मित्रो, आज आपण स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ जे जोगोली मोरगावला मैदान आहे त्या मैदानात आहे. ह्याच मैदानाचा गेल्या वेळेस गुलालात राहिलेला दख्खन सेठ, गेल्या वेळेस आपण मुलाखत घेतली होती पण ते <clears throat> मुलाखतीचा आवाज आला नाही, म्हणून मी आज खास परत दख्खनकडे आलोय. नवा सेठ नमस्ते.
नमस्ते.
काय आज दख्खन आणि कोण पळाली?
दक्कन जवळ का दादा बादल.
किती वेळ गटात पळाली गाडी?
दहाव्या गटात पडली गाडी.
दहाव्या गटात पळाली. कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पडली.
कोण ड्रायव्हर कोण होता?
आप्पा ड्रायव्हर होता तो, बादल बी चांगला पडला.
बर, हां,
आप्पा ड्रायव्हर हाणली गाडी.
होय ना.
हा
बा तिथं पावती होती.
हा
तुम्ही <clears throat> गाड्या कुठल्या बघत नाही का? कोण आहे काय कुठे जिथं असेल तिथं पावती.
गाडी आम्ही बघतच नाही कुठल्या कुठे बी हाणतो फक्त जिथं असलं तिथं मग कड बी असणार कुठे बी. अजून कड आम्हाला लागलीच नाही सहसाही, लागेल तेव्हा नशीब बनायचं.
हां, बर, चांगली पळाली दख्खन बादल गाडी.
हो, चांगली गाडी पडली.
बर, कसं काय आज तुमचं मा मालका मालकातच नियोजन झालं काय?
म्हणजे तो खोंडच पळतो चांगला, तो बाद लागला. मी लय मैदानापासून बघतोय, आदतपणापासून तो राहतोय.
हां, बर,
आणि लय दिवसाचं डोक्यात होतं की ते बैल घालायचा आपल्याला. परवा दिवशी आमचा अचानक पायरा फुटला एक चौधरवाडीच्या मैदानात.
हां
अचानक एका जणानं आदल्या दिवशी नाही म्हणला आम्हाला तो.
हां,
मग ते तिथं पायरा नव्हता. मग दादांना मी फोन केला, म्हणलं दादा खोंड भेटलं का त्या मैदानात? दादा म्हणलं तिथलं नियोजन झालंय, पुढलं मैदान पळू. मग दादांना सांगितलं की इथं पळू आपण, नाही का मग इथं पळू.
बरं. आता हे तर तुम्ही असं पळाला, पण आता बोलताना बोलला की तुम्ही त्या मैदानात अचानक पायरा कॅन्सल झाला, तसं तर रोलीत बी झाला होता आपण केलं, तर असं अचानक पायरं कसं काय कॅन्सल होत्यात?
हो, अचानक म्हणजे माणसं काय बी सांगते ते ना, काय बी फसवणार एका बँकाला काड्या बिड्या करते ती कुठं.
हां
मग तसं नाही काय. आणि एखाद्याला बैलाला वायदी आली नाही ते त्याच्याकडे पळणार, वायदी त्यांना पाठवायची आहे ना.
हां, बर,
वायदे आली किंवा त्यांचं काही चांगलं पुढचं नियोजन चांगलं झालं की ती अचानक कॅन्सल होऊ शकते.
खोटं बोलून त्याच्याबरोबर पळतात.
हा, असा विषय.
बर बर, हां, म्हणजे अजून फसावतील लोक म्हणत.
दुसरं झालंय नियोजन काय पण फसावते ती म्हणजे फसावा बशी चाललंय समजायला, क्षेत्र फसावा बशी चाललंय.
बर बरं. आता दख्खन सेट आपला गेल्या वेळेचा इथं गुलालाचा मानकरी झाला होता, त्यावेळेस दख्खन आणि सम्राट होती, बरोबर आहे.
सम्राट पाहिजे.
तर मी सोमाकडे तो सोमा, त्यावेळेस तू म्हणला की मी तीन महिने काय भाडं घेतलं नाही, मग मग भाडं मिळालं का मग?
हम्म. हो, भाडं मिळालं, दिलं की सगळं दिलं.
हां, होय ना.
हो,
हां, काय बैलच तुझं आहे आणि कशाला भाडं पाहिजे तुला?
अहो
हां
नाही ते आहेच की बैलच आपला.
झाला काय विषय माहिती आहे का, जेवढा अन्नाचा माझा जीव नाही ह्या बैलावर तेवढा सोमाचा.
हां हां
तर सोमा परवा दिवशी आदमापूरला गेलता.
हां हां,
हम्म.
आदमापूरवरनं आम्ही सांगितलं नाही काय ना, आदमापूरवरनं देवाचा भंडारा लावासाठी त्यानं तिथनं भंडारा आणला.
बर,
म्हणजे चेष्टाला एवढा जीव लावायचा म्हणजे म्हणजे सोमाचा बी जीव लय आहे बैलावर.
हां
जीव आहे की
हां
सकाळी आहे.
बैल म्हणजे कसं आहे, सगळ्यांचा जीव त्याच्यावर आहे, असा विषय आहे.
हां हां,
बैल पळतोय, मालकासाठी पळतोय बैल.
बर.
असा विषय.
आणि <clears throat> हे आता तुम्ही सगळे गरीब आपलं रोजीरोटी मिळवून इथं मैदानात येताय, एक शौक पूर्ण करताय. आणि दख्खन दख्खन खरं तर ते तुमचे जे आहे ना नाद आणि इज्जत ठेवायचं काम दख्खन करतोय.
हो हो
हां, ते त्याचा काम करतोय, खास तुमच्यासाठी पळतोय तो तसं बघितलं तर.
हो
आता एका दख्खनकडे बघितलं की दख्खनचा चेहरा आणि दख्खनचं शरीर काय सांगतोय की तो बी गरीब आहे आणि तसंच तुम्ही बी गरीब आहे.
हो
म्हणजे काय, बैल बी गरीब आणि मालक बी गरीब.
अहो आता काय होतंय माहित आहे का, ते व्हायरल होण्यासाठी कोणी म्हणतंय आम्ही गरीब आहे असं तसं ह्याव त्या घरी त्यांच्या बंगलं बिंगलं गाड्या बिड्या आहेत त्या, आणि ते म्हणते आम्ही गरीब आहे.
हां हां
आमच्या घरी घरी येऊन तुम्ही तर पहिली मुलाखत घेतलेली आहे की आपली परिस्थिती खरं काय ते तुम्हाला माहित आहे.
हां
म्हणजे व्हायरल होण्यासाठी माणसं काय बी म्हणते ते ना.
बर बरं, आता दख्खनचं कसं काय आता कंटिन्यू गुलाल आहे चर्चेत सारखं आहे.
चर्चेत आहे वासरू, म्हणजे आम्ही जर एकदा शब्द दिला का नाही शब्द आम्ही पाळतो.
हम्म. हम्म.
असं नाही की बाबा नाही होईल तसला विषय नाही. आम्हाला जरी कुणा काय सांगेल त्या बैलाबद्दल तरी आम्ही पायरा ते मोडतच नाही. शब्द गेला का नाही, गटाला जरी मार खाल्ला तरी आम्ही हसतच घरी जातो, नाही म्हणतच नाही आम्ही.
हां,
म्हणजे
शब्द दिला की दिला, मग पुढचं आम्हाला वायदी जर म्हणला ना देतो देऊ नाही, एकदा शब्द दिला की
नाही, तुम्ही काय आहे की ज्याला होय म्हटलंय त्याच्याबरोबर पळायचं आणि समाधानी राहायचं.
समाधान.
हा, काय असा हा हेतू आहे तुमचा.
हा
हम्म? बरोबर. त्याच्याबरोबर आता <clears throat> आता पुढच्या मैदानाचं कुठलं नियोजन आहे काय?
पुढचं इथंच आहे ह्याला अठ्ठावीसला इथंच मैदान आहे.
चौदरवाडीला.
हा तिथं त्या मैदान नियोजन झालंय.
हां,
काय चांगलाच पायरा आहे आपल्याला.
बरं, आता मला सांग, वासरू कुठलं बी का आत बाहेर असलं किंवा कुठलं तास आलं तरी पळतंय का?
कुठनं पळतं आतनं बाहेरनं डावी उजवी, म्हणजे माणसं म्हणते की दोन्ही खाली बैल नसते ती, पण आमचा दोन्ही खाली आहे.
हां,
चालूतलं दोन फायनल आहेत, डावीचा बी आहे आणि उजवीचा बी फायनल आहे आमचा.
होय का?
हा
बरं, बोलता बोलता मला एकदा तुझा नंबर सांग.
माझा नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी एकोणतीस एकोणसाठ.
हं? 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 हं. मित्र, हा नवनाथ आडाव <clears throat> म्हणून नंबर आहे. तुम्ही नवनाथ नावाला फोन करू शकता कुठल्या मैदानासाठी, नियोजनासाठी वगैरे. हां, तर काय नाव तो सांगत होता बैला तर ते?
अजून म्हणजे सहकार्य आहे का नाही, प्रज्वल ड्रायव्हरचं बी जास्त सहकार्य आहे.
हं. बरं बरं, आपण प्रज्वलकडे जाऊच. हां हां हां
सोन्या ड्रायव्हर रामसवाडी त्यांचं लय सहकार्य आहे आपल्याला. आता मी सोन्या सर्किटचा पायरा करा चाललेलो पुढल्या मैदान, म्हणजे एक दोन मैदान नियोजन झाले आपलं, त्याला म्हणलं ते नियोजन करू.
हां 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 हां.
ते आम्ही जायच्या अगोदर ते म्हणलं आम्हाला कधी बैल दिशा, म्हणलं आम्ही बैलच मागायला तुम्हाला.
<laughs> काय म्हणजे गरीब गरिबाची गाडी पळणार.
हा गरीब गरीब गरीबाची पाहणार बैल.
हां, बरं बरं, दोन मिनिट जरा प्रज्वलशी अण्णाशी बोलू आपण. तर हो, प्रज्वल ड्रायव्हर म्हणजे गरीबाचा ड्रायव्हर, पोरगं बी गरीबागरच आहे आणि कायम गरीबाच्या गाडीवर बसतोय. काय प्रज्वल, आज जरी आप्पा ड्रायव्हरने गाडी मारली तरी तू पहिल्यापासून काय बाजूला गेला नाही.
हा, नाही, आपला जीव आहे त्याच्यावर, त्यामुळे आपण त्याला नाही आपल्या घरचं असले आहे, म्हणजे आपला बैल असले का नाही, गाडी कोणी हाणू दे पण आपला बैल आहे ना.
हां हां. मला आता तो थोडस म्हणजे कमी गाडी बसलेला दिसतोय आता.
नाही आता लोक काय करायचं, ती थोडा चर्चेला ड्रायव्हर बघते ती.
हम्म. बर.
आधी पहिला काय बघत नाही ती, कोणी वर आणली काय गुलाल कोणी पहिल्यांदा दिला ती बघत नाही ते लोक.
हां हां.
लोक आता आजच्या चालूला कोण गाडी चांगली आणते ती बघते, आधी बघत नाही ती. आधी कोण गाडी आणतं बाबा, बैल कोणी उजेडात आणला ती बघत नाही त्याचा.
होय का? मग चालू गाडी बघता बघता ते.
हा, आज चालू गाडी चालू, आधी कोणी गुलाला आणला ते आता बघत नाही ती.
बर बर बर.
आता मग चालूला कोण गुलाला आहे त्याच्याकडे लक्ष देते.
होय ना? मग सगळे चलते का ना मग गाडी म्हणायचं.
हा,
<laughs> अण्णा काय नाही निवांत खाली नुसतं बघतोय काय. हा काय गाडी चांगली पळाली ना?
चांगली पण
मित्र काय होतं, अण्णा जास्त बोलत नाही मग आपलं थोडक्यात. <laughs>
अण्णा आता आजारी आहे, त्यामुळं काय दोन तीन दिवस त्याचा जमच झालाय.
बर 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 बर. आता कुठं अण्णा ऑर्डर वगैरे काय कुठं
हाय, चालू आहे ते कामात.
काम चालू आहेत ना? मित्र हो, अण्णा आचार्याचं काम करतो आणि आचार्याचं काम करून हे बैल सांभाळतोय. बर, मग ते काम चालू आहे म्हणायचं ना?
चालू आहे.
प्रज्वल, आता तू म्हणजे हे मला ब एक ह्या महिन्यात काय कुठं वाईट दिसलं ना चर्चेत गुलालात काय?
नाही म्हणजे काय काय ते लोक पहिल्यासारखे म्हणजे हीच नाही, म्हणजे पहिल्यासारखं लोक म्हणजे काय करते नवीन नवीन काय ते ओळखते त्यात.
हां बर. मग त्यामुळे तू जो माणूस आपल्याला बसा म्हणाल किंवा ज्याला योग्य वाटेल त्याच गाडी बसतोय का?
ज्याला योग्य वाटेल तो बसावतो. आपल्याला जे कोण बस म्हणलं तर आपण बसणार.
हम्म.
आपण एखाद्याला म्हणू शकत नाही ना बाबा मला बा गाडी आणायची.
बर बर बर.
त्यानं आपल्या बोलायला आपण त्याला बसणार, मग ती गाडी पळू नाही ते नाही पळू काय होते.
हां
त्यानं आपल्या शब्द दिला, आपण ज्याला पहिल्यांदा शब्द दिला त्याला आपण त्याच्या गाडी पहिल्यांदा बसतो.
बर. आता तुझ्याकडे घरी काय बैल?
म्हणजे दोन बैल आहे,
बर, काय नाव सांग की.
एखादं माऊली आणि एखादं सोन्या.
हां
एक बारका आदत वाजता एक दुसरा, एक मांगडेवाडी ते माऊली आणि आपला घरचा एक.
बर. हम्म. बर. आणि अण्णा तुमच्याकडे एवढाच आहे?
एवढं.
एवढा एकच. बर बर. काय सांगचाल दख्खन विषयी, इतर विषयी काय, किंवा काय तुमचे बाबा बऱ्याच वेळेस काय होतं मनात अशी काय खदगद असती काय गोष्टी?
दक्कन म्हणजे तो आमचा भाऊच आहे, म्हणजे अण्णा मेन तो आमचा तिसरा भाऊ.
हां बर
म्हणजे आम्ही जे म्हणल का त्याला फक्त आज म्हणलेलं तो चांगला पण फक्त त्या बैलाला कमी पडलो नको, ते तो चांगला स्पीड आहे त्या बैलाला.
बर. हां
समजा मैदान आम्ही बघितलं दोन चार मैदान, त्याला लय स्पीड आहे.
हम्म.
म्हणलं त्याच्या बराबरीला पळ, कमी पडलो पण आज चांगला पडला आपला, नाराज केला त्यानं.
हां बरं. आता ज्यांनी दख्खन बघितलं नाही पळताना किंवा कुठं चर्चा, तर असं दख्खन बघितलं म्हणतात काय ह्याच्याबरोबर पळायचं किंवा मग प पळ पळत नाही असं वगैरे.
गाठावर एका मैदानात गेलतो आम्ही, म्हणजे आमचा फोनवर पायरा झाला.
हां हां.
फोनवर पायरा झाला, मित्रांनी केला आणि ते प- नियोजन दुसरे करतात ना आता.
हां हां
तर आम्ही जर आणि आमचा जरी बैल असला तर आमचं नियोजन दुसरे करतात.
हां
मग अशा माणसाने एका नियोजन केलं आणि त्या मैदानात गेलो, त्या बैलाचा मालक आला, म्हणला ही वेळ वासरू आहे आणि ही पळता का म्हणलं असलं.
हं. हां
हा म्हणलं पळल्यावर तुम्ही सांगा. त्या मैदानात वासरा ना खालनं जे हातात होतं वर नुसतं हातात सोडून दिलं ना वासरा.
हां हां हं.
त्याला फक्त म्हणलं आणणार मी ही जर तिथं इशे या माणसाला आपली आबरू काढली आहे, तुला पळायला लागतंय आज आमच्यासाठी.
हां म्हणजे तुमच्या मनात असेल तर त्याला बोलताय तुम्ही मनात.
बोलतो आम्ही त्याला खाली बी आम्ही बोललो त्याला आणणार मी, तो आज काय तर करून जाऊ, आज इथे विषय आमच्या चांगला पडला आज.
हां बर. हां हां करतंय. असंच तुमची अं, बैलाने तुमचं ऐकावं. कोणी बैल गरीब, मा तुम्ही गरीब, तुमच्याबरोबर येणारी टीम ही सगळी अं, सर्वसामान्य आणि ही सर्वसामान्य माणसं बी जपायचं काम करा तुम्ही. हं?
आता प्रज्वल आपल्या गाडीवर असतो नेहमी.
हां
आता विषय कसा आहे म्हणजे माणसं बी काय करते माहित आहे का, की जो चर्चेत आहे का नाही ड्रायव्हर बाबा अं, शिव सारखा गुल्लात आहे मग त्यालाच बसवणार.
हां
मग ह्यांना वर काढलेलं त्यांना माहित नाही ना कुण्या संघर्षाच्या काळात कोण होतं. आमच्या संघर्षाच्या काळात प्रज्वल आणि सोन्या ड्रायव्हर रामसोन्या, म्हणजे ह्यांना पैसे नाही तर का तर नाहीतच घेतलं आमच्या कोणत्या.
हार पण तुम्ही आज बी प्रज्वला बसावला नाही ना मग तुम्ही.
झाला काय विषय, अं, ते पैरावाले ती म्हणली आमचं आम्ही नियोजन करतो, बरं चालतंय त्यांच्याकडे नियोजन होतं.
हं. हां मग त्यांच्याकडे होतं नियोजन.
मग आपल्या बोलायला बेत नाही ना तसं.
बर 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 हां हां
मग ती म्हणली आमचं आम्ही नियोजन करतो, बरं चालतंय म्हणलं. प्रज्वलला म्हणलं प्रज्वल तारा बिरा होईच नाही म्हणलं, तुझा बी खोंड आहे म्हणलं, आपल्या समजाचा खोंड आहे, नारा बिरा दुसऱ्याकडे होऊ नको म्हणलं, तू वास्तव धरून यायचंच.
हां हां हां
प्रज्वल म्हणा नाही का मी नाराज होणार नाही म्हणला, की माझाच खोंड आहे तुमचं काही नाही.
<laughs>
आता प्रज्वलने एक मैदान नियोजन केलंय, आम्हाला सांगितलं बी नाही नियोजन काय, म्हणलं प्रज्वल तुझ्या विश्वास आहे, प्रज्वल घेऊन जा म्हणलं.
हां हां डायरेक्ट मैदानात.
हो काही विषय नाही, म्हणजे विश्वास आपला त्याच्यावर.
<laughs> नि- निश्चित या प्रत्येकजण स्वतःचा दख्खन आहे ह्या हिशोबाने सगळं द धडपडते ते, बरोबर आहे, नियोजन
नियोजन करते
अहो आता आम्ही तिकडे मैदान होतो, गट काढला, हा दुसऱ्यांदा आम्ही वासर बसत सोमा इथं बसलेला, कोण नव्हतं इथं, म्हणजे एवढा सोमाचा मी जीव ह्याच्या आहे, म्हणजे आमच्यापेक्षा सहकार्य जास्त.
करतात. हां हं. हां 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 <laughs> सगळ्याच आहे सहकार्य. हां हां हां
आणि खोंडामुळे आहे का नाही या दक्कनमुळे आमचं बी नाव चांगलं व्हायरल झालं, म्हणजे फेमस मुलाखत हे झाल्या आणि सोमाचं बी व्हायरल झाल्या मुलाखत चांगल्या
हां <laughs>
त्यात
चरित्र आलं.
होय ना.
दक्कनमुळं आम्ही उजेडतात, नाही तर कोण ओळखत.
हां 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 नाही पण बैल बैल पळाला तरच मालक उजेडात येतो.
सकाळी मी आलो तर म्हणलं दोघं तिघं म्हणजे तिथं आता म्हणली सोमा दिसला नाही, सोमा आलाय का नाही,
ते पळाला म्हणून तर
हा होय ना.
आला सोमा गाडी येते.
हा हा हाय म्हणजे लक्ष आहे. बरं काय आपण बोलाल तेवढं कमीच आहे, परंतु फक्त मी गेल्या वेळची मुलाखत मला टाकता आली नाही दख्खनची, म्हणून फक्त तुमच्यापाशी आलो. बाबा गटपास झाला आणि गुलाल झाला म्हणून नाही.
आणि आमच्या जोडीला का नाही, आमच्या जोडीला सहकार्य म्हणजे सारखा सोबत नाराज होणार नाही काय नाही, असा आमचा संस्कार बी ड्रायव्हर आहे, ते संस्कार
हां हं. हां हां संस्कार ये रे, एक मिनिट नुसता चेहरा दाखव.
म्हणजे कधीच असं हा बी मला गाडी हाणायची मस्त बी ड्रायव्हर आहे सोबतच येऊ.
हां कुठला आहे संस्कार?
गुणावऱ्याचा आहे. बर बर संस्कार. बर नावा, आता आपण चर्चा इकडे थोडीशी इकडे तिकडे, पण दख्खनचं भवितव्य उज्ज्वल आहे एवढंच मी सांगतो. आणि ते दख्खन बरोबर मग तुमचं आहे दख्खनमुळं.
हो, दख्खनमुळे आम्ही आहे.
हं? हा, आणि तर निश्चित तुमचं महाराष्ट्रावर नाव दख्खन करणार करतोय, बरोबर आहे? आणि हे असंच चर्चेत राहू द्या, हेच एक शुभेच्छा असेल आणि कायम दख्खन गोलात असेल आणि तुम्हाला कायम दख्खन आनंद ठेवल आणि तुम्ही कायम आनंदीच असताय. ही <laughs> हीच एक शुभेच्छा असतील, आशीर्वाद असतील माझ्याकडून.
अंद मार खाल्ला तरी आम्ही अंदाज, त्याचा काय विषय.
आणि आता आपण इथं थांबूया. धन्यवाद.